स्टार प्रवाह वाहिनीवरील aboli मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेण्याच्या वळणावर आली आहे. टीव्ही मालिकांचं जग नेहमीच प्रेक्षकांचं मनोरंजन करतं, त्यांच्या घरचा, त्यांच्या आयुष्याचा भाग बनतं. पण प्रत्येक मालिकेचा प्रवास कधीतरी शेवटाकडे वळतोच. आता अशाच एका लोकप्रिय मालिकेचा म्हणजेच aboli या मालिकेचा शेवट जवळ आलाय. स्टार प्रवाह वाहिनीवर 23 नोव्हेंबर 2021 रोजी सुरू झालेल्या aboli मालिकेने तब्बल 4 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. Gauri Kulkarni आणि sachetpatil यांच्या जोडीने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. त्यामुळे ही जोडी प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान निर्माण करू शकली. मालिकेचं संपूर्ण शूटिंग पूर्ण झालं असून aboli मालिकेच्या टीमने आनंदात WRAP UP party साजरी केली. या पार्टीचे खास फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सेटवरील हसणं, रडणं, आठवणी आणि सहकलाकारांच्या आपुलकीचा माहोल हे सगळं प्रेक्षकांच्या आठवणीत राहणार आहे. अबोलीच्या समाप्तीची बातमी समजताच अनेक चाहत्यांनी सोशल मीडियावर निराशा व्यक्त केली, कारण 4 वर्षांच्या या प्रवासात ही मालिका त्यांच्या आयुष्याचा भाग बनली होती. तर आता aboli या मालिकेच्या ऐवजी स्टार प्रवाह वाहिनीवर 27 ऑक्टोबरपासून काजळ माया ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या नव्या मालिकेमुळे वाहिनीवर एक ताजेपणा आणि बदलाची एक नवी झुळूक पाहायला मिळणार. तर तुम्ही aboli या मालिकेला किती मिस कराल आणि काजळ माया या नव्या मालिकेबद्दल तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.